बोला पुंडलिक वरदे हाय हाय. काय झालं का? या वारीत कधीच डीजे वाजत नाही आणि कधी फुटाका फुटत नाही. कधीच डीजे वाजत नाही की कधी फुटाका. त्याचं काय झालं, एक कोळंबी बांधव होता.
नाही, कोळंबी बांधव नाही. कोळी बांधव.
कोळी बांधव. आज पंढरीत असाच अशीच होते ना?
आता तुला माहित, मला काय माहित. रोल.
सर, तुम्ही मॉनिटर बघताय. ते काय आहे ते संगतेच की माऊली.
सांगते.
हा, सांग. कृष्ण कसा सगळ्यांची गुरं ढोर वापराय, अरे यार, राखायचा. आमच्या फंट्या गँग सारखं सगळ्यांना परत ते खेळ मिळवते. त्याचा चेहरा कायम आनंदी राहतो. आणि गोपीचंद काय ते, इथं बाई पण माणसाला माऊलीच म्हणते आणि बापा पण. ते बघा, ते आकाशातले ढग कसे भरभर भरभर चाललेत. आणि तो संत तुकाराम आपलं रोज उठायचे आणि आमच्या इथला डोंगर गोठायचे गाठायचे. ते थोडं अक्षर जरा मोठं करतात. आणि आज आषाढीच्या निमित्तानं माझ्या विठुरायाचा गुणगान. विठ्ठल भक्तीचा एक सुरेल सोहळा, जिथं प्रत्येक स्वरात वारी अनुभवायला मिळेल. विठुराया पाठीराखा, 6 जुलै दुपारी 1 वाजता घराघरातल्या आपल्या कलर्स मराठीवर. 6 जुलै.